शिरूर शहरात सध्या गल्लीबोळात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून त्यावर ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलनाचा इशारा शिरूर मनसेने दिला आहे. काल मंगळवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एका लहान मुलाला भटके कुत्रे चावल्याने त्याला गंभीर इजा झाली आहे. बरोबर सहा महिन्यांपूर्वी असेच एक भटके कुत्रे एका लहान मुलाला चावल्याने पुढे त्याचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून हा प्रश्न ऐरणीवर असून सोशल मीडियावर नगरपालिका प्रशासनाबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. परंतु आज तागायत भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त किंवा त्यावर उपाययोजना झाल्या नसल्याने व पुन्हा एकदा लहान मुलाला भटके कुत्रे चावण्याचा प्रकार झाल्याने शिरूरकर नागरिकांनी सोशल मीडियावर पुन्हा एकदा नगरपालिका प्रशासनावर ताशेरे ओढले आहेत. त्यामुळे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी या विषयावर चर्चा करण्याचे सोशल मीडियावर जाहीर केले. परंतु मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मागील पंधरवड्यात शिरूर नगर परिषदेत एका विषयाच्या संदर्भात चर्चा करताना तेथील कर्मचारी व मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा वादविवाद झालेला होता. त्याचे वाईट पडसाद पडलेले होते. पुन्हा तसे होऊ नये म्हणून नगरपालिका प्रशासनाने पोलिसांना सूचना केल्याने पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. पोलिसांसमोरच सर्वांची बैठक शांततेत झाली. उपस्थितांनी काही सूचना मांडल्या, त्यावर मुख्याधिकाऱ्यांनी उपाययोजना करण्याचे मान्य केले. नेमक्या काय होत्या सूचना व उपाययोजना याचाच प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
सर्व शिरूरकर नागरिक शिरूर नगर परिषदेमध्ये शिरूर शहरातील भटक्या कुत्र्यासंदर्भातील विषयांवर चर्चा करण्यासाठी मुख्याधिकारी स्मिता काळे मॅडम यांच्याशी यांच्या कार्यालयात सर्वजण नागरिक भेटायला आलो होतो. मुख्याधिकारी मॅडम यांना सर्व नागरिकांनी शिरूर शहरातील भटक्या कुत्र्यांवर त्वरित कारवाई करून नागरिकांना सुरक्षित जीवन जगण्याची संधी द्यावी यासाठी चर्चा करण्यात आली. परंतु एक प्रश्न असा लक्षात आला की शिरूर नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात पाच ते सहा वेळा टेंडर काढले आणि त्या टेंडरपायी गावातील एका लहान मुलाचा मृत्यू पण झालेला आहे. वेळेत टेंडर निघालं असतं ती घटना घडली नसते, परंतु टेंडरमधल्या मलिद्यामध्ये काहीतरी सहभाग मिळावा म्हणून टेंडर ची प्रक्रिया पूर्ण न होण्यासाठी काही जण प्रयत्नशील आहेत असं आमच्या लक्षात आलं. शेजारच्या बारामती नगर परिषदेमध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये रेबीजचं लसीकरण चालू आहे, परंतु शिरूर नगर परिषदेमध्ये होत नाही. हा एक मोठा प्रश्न शिरूरकर नागरिकांच्या समोर आहे. आजही मुख्याधिकारी मॅडमबरोबर चर्चेत असं लक्षात आले की टेंडर प्रक्रियेला अजूनही पंधरा दिवस लागलेले आहेत, जेव्हा की या नगर परिषदेमध्ये अनेक विषय दोन दिवसात टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु आजही नगर परिषदेला पंधरा दिवस लागतात. ही या शहराची दुर्दैवाची बाब आहे. आम्ही शिरूरकर नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी सतर्क राहावे, आपल्या लहान मुलांची काळजी घ्यावी, महिलांची काळजी घ्यावी.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली साखरे, मनसे तालुका महिला आघाडी अध्यक्ष आहे. आज या ठिकाणी शिरूर नगर परिषदेच्या सी ओ यांना जे याच्या संदर्भात भटक्या कुत्र्यांच्या अ, ह्याच्या संदर्भात अ, निवेद निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. पण महत्त्वाचा मुद्दा हा मला तुमच्या प्रतिनिधीमार्फत असा मांडायचा आहे की हे जे भटकी कुत्री आहेत ते चावल्यानंतर जे अँटी रॅबीजचं इंजेक्शन असतं ते फक्त आणि फक्त स सेंट्रल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे, प्रायव्हेटमध्ये अवेलेबल होत नाही. कारण मी एक दोन मेडिकलला फोन केला होता तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम त्याची एकतर एक्सपायरी खूप कमी असते आणि ते इंजेक्शन सेंटरला अवेलेबल असल्यामुळे आमच्याकडे ते खपलं जात नाही आणि मग आम्ही लॉसमध्ये जातो. बरं ठीक आहे, मग प्रायव्हेटमध्ये अवेलेबल होत नसल्यामुळे जर पेशंटला रात्री अपरात्री कुत्र्यांनी चावलाच तर ते इंजेक्शन सेंटरला रात्री अपरात्री मिळत नाही. कारण मी एक दोन पेशंटही पाठवून पाहिलेले आहेत, ते सरळ म्हणतात की उद्या सकाळी या, आता फक्त तुम्ही डेटॉलनी जखम धुवा आणि उद्या सकाळी या, असं ते अक्षरशः लॉक लावून घेतात सेंटरवाले. त्यामुळं हे जी लोकांची हे हेळसांड होते, म्हणजे अँटी रॅबीज इंजेक्शन अवेलेबल असूनसुद्धा पेशंटला जे कुत्रं चावलेल्या व्यक्तीला ते वेळेवर मिळत नाही आणि न लवकर लागू होऊ शकते आणि त्याच्यामध्ये एखाद्याचा हकनाक बळी जाऊ शकतो. लोकांना आवाहन करते की ही वेळ येऊच देऊ नका. महिला आणि लहान मुलांना सुरक्षिततेच्या दृष्टीने कुत्र्यापासून थोडंसं सावध राहण्याचं मी आवाहन करते. धन्यवाद.
नमस्कार. अ, काल शिरूर शहरामध्ये अम, आयुष नावाचा एक मुलगा आहे गुजरमळ्यामध्ये, त्याला अ, कुत्र्याकडून बाईट झालेला आहे आणि अ, त्या त्याच्यावरती त्यांच्या अ, घरच्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि सध्या तो अ, सुव्यवस्थित आहे. नगर परिषद प्रशासक म्हणून या नात्यानं मी त्या अ, मुलाची भेटसुद्धा घेतलेली आहे. अ, जी काही काल घटना घडली ती एक दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेबद्दल नगर परिषद प्रशासन अतिशय संवेदनशील आहे. अ, याच्यासाठी नगर परिषद प्रशासन म्हणून अ, आपल्याकडे अ, निर्बीजीकरण करण्याच्या बाबतीत निविदा प्रक्रिया झालेली आहे. अ, मागील चार वेळा निविदा प्रक्रिया झाली, परंतु निविदाधारक न आल्यामुळे त्याची प्रोसेस पुढे जाऊ शकली नाही. परंतु आता पाचव्या वेळेला आपल्याकडे तीन ते चार अ, निविदाधारक आलेले आहेत आणि पुढील दहा ते पंधरा दिवसात आपण ही पूर्ण प्रोसेस अ, करून घेऊन निर्बीजीकरणाची कार्यवाही अ, करणार आहोत. अ, तरी या काळामध्ये अ, माझं सर्व शिरूरवासियांना एक विनंतीपूर्वक आवाहन राहील की आपण आपली छोटी मुलं किंवा रस्त्याने जाताना कुत्र्यांपासून थोडं सावधगिरीने राहावं आणि आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि नगर परिषद प्रशासन याच्यावरती लवकरच कारवाई करेल. अ, त्याचबरोबर आपल्याकडे जे सार्वजनिक रुग्णालय आहे याच्यामध्येही त्यां तेथील डॉक्टरांशी संपर्क साधला तेव्हा त्यांच्याकडेही लसीकरणाची सुविधा उपलब्ध आहे. अ, काही प्रॉब्लेम असेल तर नागरिक त्यांनाही भेट देऊ शकतात. अ, धन्यवाद.